भ्रष्टमुक्त पारदर्शक सरकार अकरा वर्ष जनतेला दिलं, त्याचे अकरा वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त आमचे सहकारी विलास कोरडे यांनी एक इनोव्हा कार त्यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा आणि त्यांनी जे आज या भारत देशातील जनतेला, सामान्य जनतेसाठी केलेल्या योजनाचं सगळी माहिती त्यांच्या गाडीवर ही पेस्टिंग करून सर्व महाराष्ट्राभर ते फिरवणार आहेत आणि त्या महाराष्ट्रामध्ये जनतेला मान्य मोदीजींच्या केलेल्या कामाचा अहवाल ते मांडणार आहेत. आणि मी या ठिकाणी विलास कोरडे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असे उपक्रम एक वेगळा आगळा वेगळा उपक्रम नेहमीच ते करत असतात आणि हा आगळा वेगळा उपक्रम त्यांनी आज इकडे केलेला आहे, त्याबद्दल त्यांचे शुभेच्छा देतो. आणि मोदीजींचे अकरा वर्ष आज यशस्वी पंतप्रधान म्हणून पूर्ण झाले, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोदी सरकार यांना अकरा वर्ष पूर्ण झालेली आहे. पंतप्रधान मोदी यांनी जी काही प्रगती केलेली आहे, ज्या काही योजना गरिबांना दिलेल्या आहेत आणि पूर्ण भारतातच नव्हे तर जगभरात त्यांची कामगिरी ही एक चांगल्या प्रकारची आहे. त्यांनी गरिबांना केलेल्या सगळ्या योजना, जनधन योजना असो, बँकिंग असो किंवा गॅस योजना असो किंवा या सगळ्या योजना कितीतरी आहेत की ती पंचवीस वर्ष आतापर्यंत त्यांनी जे काय अकरा वर्ष काम केलेले आहे, ते पंचवीस वर्ष त्यांचा संकल्प आहे आणि मोदी है तो गॅरंटी है. आणि त्यासाठी माननीय पंतप्रधान मोदीजी यांना एक चांगलं अभिनंदनपर एक छोटीशी गाडी आम्ही केलेली आहे, जी अकरा वर्षाची ही गाडी तुम्हाला दिसते की ती मोदी सरकारची यशस्वी अकरा वर्ष संकल्प से सिद्धी तक. त्यामध्ये आम्ही सगळ्या योजनाही कव्हर केलेल्या आहेत आणि सगळ्या नागरिकांना हे पाहताना आणि शुभेच्छा देताना मला खूप आनंद होतो.
काय नाव?
मी विलास कोरडे, कुलस्वामी प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर.